Shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे युवासेना प्रमुख adityathakrey Maval Lok Sabha मतदारसंघाचा दौरा करणार असून पिंपरी चिंचवड शहरात त्यांची रविवारी दुपारी बारा वाजता विराट सभा होणार आहे. राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालावर आदित्य ठाकरे बोलणार असून पिंपरी चिंचवड शहरातील प्रश्नांनाही वाचा फोडणार आहेत. तसेच मावळ लोकसभा मतदारसंघात आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवडकरांशी संवाद साधणार असल्याची माहिती पिंपरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. यावेळी शहर प्रमुख सचिन भोसले, माजी आमदार गौतम चाबुकस्वार, महिला संघटिका सुलभा उबाळे, माजी नगरसेवक एकनाथ पवार, माजी महापौर संजोग वाघेरे पाटील, युवा शहर प्रमुख चेतन पवार, माजी नगरसेविका मीनल यादव, उपशहर प्रमुख नेताजी काशीद, माजी शहर प्रमुख योगेश बाबर, संतोष वाळके, अजिंक्य उबाळे, शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकवीस जानेवारी दुपारी साडेबारा वाजता आदित्यजींचं या शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी भव्य सभा होणार आहे. महानिष्ठा महान्याय महाराष्ट्र ही सभा संपूर्ण राज्यामध्ये आदित्यजींच्या माध्यमातून होणार आहे. ती तीच सभा या शहरामध्ये पिंपरी चिंचवड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या ठिकाणी आम्ही आयोजित केलेली आहे. आदित्यजी लोणावळ्यातला कार्यक्रम करून तळेगावातला कार्यक्रम संपवल्यानंतर या पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्रवेश करतील. भक्तिशक्ती चौक या ठिकाणी प्रथमतः आमचे युवा कार्यकर्ते त्या ठिकाणी साहेबांच्या स्वागतासाठी असणार आहेत. त्यानंतर पुढे आल्यानंतर निगडीच्या चौकामध्ये साहेबांचं स्वागत होईल. त्यानंतर मोहननगरच्या चौकामध्ये आमचे यादव, आमच्या नगरसेविका मिनलताई यादव, हे विशाल यादव हे सर्वजण त्या ठिकाणी साहेबांचं स्वागत करतील. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात साहेबांचं भव्य स्वागत होईल आणि त्यानंतर साहेब सभेच्या ठिकाणी जातील.
एकंदरीत भाजपातर्फे वीस, एकवीस, बावीस.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.